श्रीराम समर्थ. निरासक्ती आणि शरणागती. एखाद्याची सुरी असली, तिची लाकडी मूठ बदलून लोखंडाची केली, दुसऱ्याने चांदीची केली, कोणी सोन्याची केली, पण मारल्यानंतर परिणाम एकच. तसा प्रपंच चांगला असला, कसाही असला तरी तो सुरीच आहे. त्याचा घात सगळीकडे सारखाच. प्रपंचाची आसक्ती म्हणजे त्या सुरीची धार आहे. म्हणून आपला धंदा, नोकरी सगळे उत्तम करावे, त्यात मागे पुढे पाहू नये, पण त्यासाठी मी आहे असे नाही समजू कधी. नोकरी ही सुखाकरता नसून पोट भरण्याकरता आहे अशा वृत्तीने जो ती करेल त्याला तिची आसक्ती.